लाखो भाविकांच्या जयघोषात सिद्धनाथ जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा संपन्न. म्हसवड नगरीतील ग्रामदैवत तसेच लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा तुलसी विवाहाच्या पावन रात्री मध्यरात्रीच्या सुमारास धार्मिक विधीपूर्वक आणि पारंपरिक पद्धतीनं अत्यंत भव्य थाटात पार पडला. संपूर्ण मंदिर परिसर श्री सिद्धनाथ महाराज की जय आणि चांग भलच्या जयघोषांनी दुमदुमून गेला. तब्बल महिनाभर चालणाऱ्या या मंगल सोहळ्याचा प्रारंभ दिवाळी पाडव्या दिवशी घटस्थापना, नवरात्रारंभ आणि हळदी समारंभानं झाला होता. त्यानंतर रोजच्या धार्मिक उपासना, आरत्या आणि कार्यक्रमांनी मंदिर परिसर भक्तिभावानं उजळून निघाला. तुलसी विवाहाच्या दिवशी पहाटे साडेपाच वाजता मंदिराचे मुख्य पुजारी व सालकरी रामचंद्र गुरव यांच्या हस्ते आरती करून श्रींचे घट विसर्जित करण्यात आले. नवरात्रकरी भाविकांनी उपवासाची सांगता करून आनंदानं उपवास सोडला. श्री सिद्धनाथ महाराज हत्तीवरून विवाहासाठी गेले होते अशी आख्यायिका असल्यानं मंदिरातील बाहेरील मंडपात असलेल्या साडेचार फूट उंच व सहा फूट लांब अखंड पाषाण हत्तीची आकर्षक सजावट करण्यात आली. त्या हत्तीवर सुंदर अंबारी बसवण्यात आली होती. संध्याकाळी पंचधातूंच्या श्रींच्या उत्सव मूर्तीला विधिपूर्वक अंबारीत बसवण्यात आले आणि वर विवाहासाठी सज्ज झाला. नारळाच्या तोरणा, फुलांच्या माळा, उसाच्या मोळ्या, दीपमाळा आणि रंगीबिरंगी विद्युत रोषणाईंनी सजलेल्या हत्ती मंडपानं परिसराचं सौंदर्य खुलवले. दिवसभर गजी ढोलाच्या तालावर पंचक्रोशीतील भाविकांनी नृत्य केलं आणि जयघोष करत वातावरण भारावून टाकले. रात्री साडे अकराच्या सुमारास अंबारीतील श्रींची मूर्ती सालकऱ्यांच्या छातीला बांधून मंदिरातील गाभाऱ्यात नेण्यात आली. यावेळी हजारो भाविक श्रींच्या मूर्तीला स्पर्श करण्यासाठी धडपडत होते, तर पुजारी मंडळींना गाभाऱ्यात मूर्ती नेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करावे लागत होते. काही वेळ गोंधळ व रस्सीखेच झाल्यानंतर अखेर श्रींची मूर्ती गाभाऱ्यात नेण्यात आली आणि जोगेश्वरी देवीच्या मूर्तीसमोर पारंपरिक पद्धतीनं पुरोहित पिंटू व प्रज्योत पाठक यांच्या मंत्रोच्चारांच्या मंगलाष्टकांच्या गजरात श्रींचा शाही विवाह संपन्न झाला. सनई चौघडे, ढोल ताशे, बँड, गजी, झांज आणि फटाक्यांच्या आतषबाजीत म्हसवड नगरी दुमदुमली. विवाह सोहळ्यानंतर पारंपरिक रिवाजानुसार मंदिरातील तुळशी विवाह तसेच पुजारी मंडळींच्या घरातील तुळशी विवाह पार पडला. दरम्यान यावेळी येथील देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रविकिरण गुरव, उपाध्यक्ष गणेश गुरव, वैभव गुरव, सागर गुरव, मार्तंड गुरव, बजरंग गुरव, अजित गुरव, हरिभाऊ गुरव, महेश गुरव, सचिव दिलीप कीर्तने गुरव, सर्व विश्वस्त मानकरी, सेवेकरी, नवरात्रकरी, दिवट्यांचे मानकरी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच हजारोंच्या संख्येनं जमलेले भाविक उपस्थित होते. त्यांच्या जयघोषांनी मंदिर परिसर सतत दुमदुमत होता. श्रींच्या विवाहानंतर होणारी वरात म्हणजे श्रींची रथयात्रा शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी भव्य मिरवणुकीच्या रूपात काढण्यात येणार आहे. या रथयात्रेसाठी दरवर्षी सहा ते सात लाख भाविक उपस्थित असतात आणि या दिवशी तब्बल महिनाभर चालणाऱ्या शाही विवाह सोहळ्याची सांगता होते. श्रींचा विवाह मंदिराच्या गाभाऱ्यात संपन्न होत असल्यानं भाविकांना थेट दर्शन मिळत नाही. ही अडचण लक्षात घेऊन देवस्थान ट्रस्टतर्फे हत्ती मंडपाच्या पाठीमागे आठ बाय बारा फुटाच्या मोठ्या पडद्यावर या विवाह सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आले. शिवाय ज्या भाविकांना उपस्थित राहता आलं नाही त्यांच्यासाठी ऑनलाईन लाईव्ह दर्शनाची सोयही केली होती. त्यामुळे देशविदेशात असलेले भक्त घरी बसूनही हा पवित्र सोहळा पाहू शकले. देवस्थान ट्रस्टनं सर्व भाविकांना या सुविधाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. श्री सिद्धनाथ जोगेश्वरीच्या या शाही विवाह सोहळ्यानं म्हसवड नगरी पुन्हा एकदा भक्तिभाव, परंपरा आणि एकतेच्या रंगात रंगली.
सत्य, स्पष्ट आणि निर्भीड बातम्यांसाठी व्हिजन चोवीस तासला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील आमच्या प्रत्येक व्हिडिओची माहिती सर्वात आधी आणि सर्वात जलद.